नमस्कार मित्रांनो, हा आहे आपल्या महाराष्ट्रातील गाजलेले नेते सिरीजचा तिसरा दिवस. आज आपण बोलणार आहोत Balasaheb Thackeray यांच्याबद्दल. शिवसेनेचे संस्थापक आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी आयुष्यभर लढणारे नेते. बाळासाहेबांनी राजकारणाला एक वेगळीच दिशा दिली. ते नेहमी जनतेशी थेट संवाद साधायचे, त्यांच्या अडचणी समजून घ्यायचे आणि मग निर्भीडपणे सत्ताधाऱ्यांना सवाल विचारायचे. त्यांचं एक वाक्य आजही लोकांच्या मनात कोरलेलं आहे, जनता माझी शक्ती आहे. त्यांनी महाराष्ट्रात मराठी अस्मिता, स्वाभिमान आणि संघर्ष यांचं प्रतीक बनवून दाखवलं. बाळासाहेब हे फक्त नेते नव्हते, ते महाराष्ट्राच्या संस्कृतीचे, विचारांचे आणि आत्मसन्मानाचे प्रतीक होते. त्यांची सभा असो किंवा भाषण, हजारोंच्या गर्दीत एकच नाव घुमायचं, जय महाराष्ट्र. ते बोलले की लोकांचं मन जिंकलं जायचं. त्यांचा स्वभाव होता ज्वलंत, पण मन अगदी कोमल. आपल्या कार्यकर्त्यांसाठी, आपल्या जनतेसाठी ते नेहमी उभे राहायचे. आज ते आपल्यात नाहीत, पण त्यांच्या विचारांची ज्योत आजही प्रत्येक शिवसैनिकांच्या आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनात पेटलेली आहे. मित्रांनो, हा होता Balasaheb Thackeray यांचा प्रेरणादायी प्रवास. एक नेता, एक विचार आणि एक आंदोलनाचं प्रतीक. कमेंटमध्ये सांगा बाळासाहेबांच्या कोणत्या गोष्टीने तुम्हाला सर्वात जास्त प्रेरणा मिळते. आणि उद्या भेटूया चौथ्या गाजलेल्या नेत्यासोबत.